नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. बुद्धिस्ट समाज बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा काँग्रेसला पाठिंबा नाहीच. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी बैठकीत घेतला ठराव. त्या सामाजिक कार्यकर्त्याचा मनमानीपणा चव्हाट्यावर. केवळ मात्र समाजकारण करण्याचा वसा घेतलेल्या लाखांदूर तालुक्यातील एका सामाजिक संस्थेचा जिल्ह्यातील काँग्रेस पक्षांच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिल्याबाबत कळविणाऱ्या NanaPatole यांच्या समाज माध्यमांवरील पत्राबाबत संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी तातडीची बैठक लावीत संस्थेने कोणत्याही पक्षाला पाठिंबा न देण्याचा ठराव पारित केला. त्यामुळे उपवर्गीकरणाच्या मुद्द्यावरून काँग्रेस पक्षाशी नाराज आंबेडकरी मतदारांत निर्माण झालेला संभ्रम आता दूर झाला असून बुद्धिस्ट समाज बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा काँग्रेसला पाठिंबा नसल्याचे स्पष्ट झाले असून संस्थेतील त्या पदाधिकाऱ्याचा मनमानीपणा चव्हाट्यावर आला आहे. केवळ आणि केवळ समाजकारण करण्याच्या एकमात्र उद्देशातून लाखांदूर तालुक्यातील धम्मप्रेमींकडून बुद्धिस्ट समाज संघर्ष समितीची स्थापना करण्यात आली. या समितीमार्फत सन 2022 पासून डिसेंबर महिन्यात लाखांदूर येथे हजारो संविधानप्रेमींच्या उपस्थितीत भव्य धम्मसंमेलनाचे आयोजन केले जाते. पुढे चालून याच समितीच्या काही पदाधिकाऱ्यांनी बुद्धिस्ट समाज बहुउद्देशीय सामाजिक संस्थेची स्थापना केली. दरम्यान बुद्धिस्ट समाज संघर्ष समिती मार्फत डिसेंबर 2022 मध्ये लाखांदूर येथे आयोजित पहिल्याच धम्म संमेलनात समितीच्या तत्कालीन तसेच संस्थेच्या विद्यमान पदाधिकाऱ्यांनी आपण राजकीय संन्यास घेत असून यापुढे समाजकारणच करू असे कमी अधिक 10,000 संविधानप्रेमींच्या उपस्थितीत आयोजित धम्मसंमेलनाच्या मंचावरून जाहीर केले होते. मात्र ह्या विधानसभा निवडणुकीदरम्यान अचानक एका राजकीय पक्षाच्या जिल्ह्यातील उमेदवारांना बुद्धिस्ट समाज बहुउद्देशीय सामाजिक संस्थेने जाहीर पाठिंबा दिल्याबाबत कळविल्याचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष NanaPatole यांच्या स्वाक्षरीचे पत्र समाज माध्यमांवर व्हायरल झाले, ज्यात बुद्धिस्ट समाज बहुउद्देशीय सामाजिक संस्थेसह आणखी 3 संस्थांचा उल्लेख आहे. यातून आंबेडकरी विचारधारेच्या मताचे ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न या समाजसेवकाकडून होत असल्याचा आशय बाळगून उपवर्गीकरणाच्या मुद्द्यावरून त्याच पक्षाशी नाराज आंबेडकरी मतदारांत संभ्रम निर्माण झाला होता. दरम्यान हे पत्र समाज माध्यमांवरून व्हायरल होताच पत्रात उल्लेख असलेल्या लाखांदूर तालुक्यातील संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी 14 नोव्हेंबर रोजी तातडीची बैठक आयोजित केली, ज्यात सदर संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी ही संस्था सामाजिक व धार्मिक क्षेत्रात काम करीत असल्यामुळे कुठल्याही पक्षाला पाठिंबा किंवा समर्थन देऊ नये, तसेच संस्थेच्या नावाचा कुणीही वैयक्तिकरित्या वापर करू नये असा ठराव 8 पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पारित केला.
त्यामुळे उपवर्गीकरणाच्या मुद्द्यावरून त्या पक्षाशी नाराज आंबेडकरी मतदारात निर्माण झालेला संभ्रम दूर झाला असून लाखांदूर येथील बुद्धिस्ट समाज बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा राजकीय पक्षाला पाठिंबा नसल्याचे स्पष्ट झाले आहे. विशेष म्हणजे पत्र सोशल मीडियावर व्हायरल होताच बुद्धिस्ट समाज बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनाही याची कुठलीही किंवा कोणतीही माहिती नसल्याने त्यांनाही याचा अचंबा बसला होता. समाजकारण करण्याच्या उद्देशातून स्थापन केलेल्या धम्मप्रेमींच्या सामाजिक संघटना किंवा संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी राजकारणातून संन्यास घेण्याचे जाहीर केल्यानंतर अचानक राजकीय पक्षाला पाठिंबा देण्याचा प्रकार अनाकलनीय आहे. त्याहून विशेष म्हणजे कमी अधिक 10,000 संविधानप्रेमींच्या उपस्थितीत आयोजित धम्म संमेलनाच्या मंचावरून आपण राजकीय संन्यास घेत असून यापुढे समाजकारणच करू असे जाहीर करणाऱ्या त्या पदाधिकाऱ्याकडून सध्या काँग्रेसचा प्रचार केला जात आहे. अर्थातच समाजकारणाचे आड राजकीय पक्षाला समर्थन देऊन आंबेडकरी विचारधारेच्या मतांचे ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न त्या सामाजिक कार्यकर्त्यांकडून होत असून आंबेडकरी विचारधारेच्या मतदारांमध्ये अशा चर्चा सध्या होत आहेत.